सोलापुरातील मोदी स्मशानभूमीत दफन केलेल्या बाळाचा मृतदेह गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार तिसऱ्या दिवसाच्या विधीप्रसंगी उघडकीस आलाय.
प्रियांश वाघमारे असं दहा महिन्याच्या मृत मुलाचं नाव आहे. खेळताना इजा झाल्यानं त्याला रुग्णालयात दाखल केलं होतं. प्रियांशचा चौदा जून रोजी मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्यावर मोदी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले होते. रविवारी तिसऱ्या दिवशी विधी करण्यासाठी नातेवाईक आल्यानंतर बाळाचा मृतदेह गायब झाल्याचं निदर्शनास आलं. पुरलेल्या ठिकाणी केवळ खड्डा आढळून आला. दरम्यान याविरोधात नातेवाईकांनी पोलिसात तक्रार केली असून पोलीस घटनास्थळी तपासासाठी दाखल झाले.
तिसरा दिवस आहे. सकाळी येऊन बघता तर ते सगळं फरशी बिरशी काढलं होतं बाजूला, असं खोलमध्ये ते हे केलं होतं, मग कापड बाजूला पडलं होतं. मग तुमच्याकडे ते तक्रार केलं. आल्यावर बघितलं, पूजा करा म्हणलं, काय पण नाही तिथं, खड्डाच पडलेला आहे. ते फरशा बिरशा सगळं बाजूला काढले, तर धोंडे बिंड फरशा सगळं बाजूला काढलं. तर तोंडावर एक ते हे काढलं, काही एक एक पाला घातला होता, ते पाला बाजूला पडलंय.
होता, डोक्यात ब्लिडिंग झालं होतं, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. आणि मग आम्ही चौदा तारखेला दुपारी अडीच तीनच्या वेळेस आणून इथे त्याला म्हणजे खड्डा करून पुरलं होतं. पुरून त्याच्यावरती फरशी ठेवली होती, दगडं ठेवले होते आणि काटे ठेवले होते. काटे, बाबळीचे काटे आम्ही ठेवलेले होते की जेणेकरून कुठलं जनावर येऊ नये म्हणून आमची काळजी घेतलेली होती अशी. पण आज तिसऱ्या दिवशी आम्ही दूध ठेवायचं म्हणून बाळासाठी आलो होतो सकाळी, तर बघितलं तर ते प फरशी तिथं नव्हती जागेवर, काट्या नव्हत्या आणि खड्डा अर्धावट उकरलेला होता. म्हणून पोराच्या आजोबांनी ते उकरलं, मग असं क काय झालं आहे बघावं तर म्हणून खाली बघितलं तर बाळाचं शरीर तिथं नव्हतं, डेड बॉडी नव्हती बाळाची. आणि बाळावर जे घातलेलं कापड होतं ते कापड तिथंच बाजूला पडलेलं आहे. बाळाच्या चेहऱ्यावर ते पाला ठेवला होता थोडा, तो पालाही तिथंच पडला.